विषय आहे खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रेम, माया, आपुलकी, सहकार्य, भावना सर्वच भारतीयांच्या मनामध्ये रुजलेली आहे. ही सर्व त्यांना भारतभूमीच्या मातीतूनच मिळालेली शिकवण आहे. चराचरामध्ये आणि प्रत्येक सजीवांमध्ये देवाचा अंश असतो असं मानणारी आपली संस्कृती आहे. आज मात्र या जगात धर्माच्या नावाखाली होणारा अंधाधुंद व्यवहार, दंगे, भांडणे हे सर्व बघून लोकांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. कोणताही धर्म दुसऱ्या धर्माला तुच्छ समजण्याची शिकवण देत नाही. काही स्वार्थी माणसे स्वतःच्या स्वार्थासाठी भडकवत बेशबोड्या विधाने करून माणसा माणसांमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. काही अविचारी माणसे यांना बळी पडतात आणि नंतर नको त्या गोष्टी होऊन बसतात. कोणताही धर्म आपल्यासमोर दुसऱ्या नतमस्तक होण्यासाठी किंवा आपण स्वतःसमोर दुसऱ्याकडे नतमस्तक होण्यासाठी सांगत नाही. धर्म तर आपल्याला शक्ती प्रदान करतो. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असे सांगत पूजनीय साने गुरुजींनी धर्माचा खरा अर्थ काय तो आपल्याला सांगितलेला आहे. इतरांना मदत करणे, इतरांच्या कठीण परिस्थितींमध्ये त्यांना धावून जाणे ही आपली संस्कृती आहे. आज या जगात अनेक धर्म आहेत. काही पुरातन आहेत तर काही गेल्या काही शतकांमध्ये उदयास आलेले आहेत. धर्मांचा जर नीट अभ्यास केला तर आपल्याला एक गोष्ट समान आढळून येते आणि ती म्हणजे इतरांना प्रेम देणे. मला तर असं वाटतं की मानवता हाच खरा धर्म आहे. लोकांनी मानवता जपली पाहिजे. बाबा आमटे, मदर टेरेसा आणि सिंधुताई सपकाळांना तर आपण विसरू शकत नाही. अशा अनेक थोर लोकांनी आपल्याला पटवून देण्याचा प्रयत्न केला आहे की मानवता हाच खरा धर्म. प्रेम दिल्याने तर पशुपक्षी हे देखील आपल्या जवळ येतात. मग जर माणसांना प्रेम दिले तर माणसातील माणूसपण जागे होण्यास उशीर लागणार नाही. आणि हेच साने गुरुजींनी या काव्यपंक्तीतून आपल्याला सांगितलेलं आहे. मला असे वाटते की खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असे असे सांगत पूजनीय साने गुरुजींनी जे आपल्याला सांगितलं आहे त्याचा आपण विचार करायला हवा आणि त्या या श या शब्दांना आपण आपल्या हृदयात रुजवायला हवे. असे जर आपण केले तर या जगात गर्वाचा अंधकार नष्ट होईल आणि सगळीकडे प्रेमच प्रेम दिसेल. माझे जर मत तुम्हाला पटले असेल तर यावर नक्की विचार करा अशी मी विनंती करते. जाता जाता फक्त एवढंच सांगेन, प्यार बांटते चलो, प्यार बांटते चलो, ना हिंदू ना मुसलमान, हम सब है भाई भाई. धन्यवाद.